बीड शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे. जो हेल्मेट वापरणार नाही त्याला पाचशे रुपये दंड आकारला जातो आहे. मात्र याच्या विरोधामध्ये आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावरती निवेदन देण्यात आलंय. तर पाहूयात नेमकी काय मागणी आहे संभाजी ब्रिगेडची. मराठा वादळ मीडिया, बीड.
सर, आज तुम्ही बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती हेल्मेट सक्तीच्या विरोधामध्ये अ, निवेदन दिल्याचं समजतंय, नेमकं काय तुमचं म्हणणं काय आहे यावरती?
संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेच्या वतीनं आणि बीड शहरातील आणि ग्रामीण भागातील काही सर्वसामान्य लोकांच्या सांगण्यावरून आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हेल्मेट सक्तीच्या विरोधात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की आज एकतर बीड शहरातील रस्तेची अवस्था एकदम दुरवस्था झालेली, मोटरसायकलची स्पीड ही वीसच्या तीसच्या पुढं गाडी पळविता येत नाही आणि सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस घरातून बाहेर निघतो, काही कामाच्या निमित्तानं निघतो, त्याने ते कामासाठी निघ एखाद्या ऑफिसमध्ये गेलेला असेल किंवा काही आपलं वस्तू सामान खरेदी करण्यासाठी भाजी मंडईमध्ये गेलेला असेल, मग त्यांनी ते कागदपत्र ऑफिसचे सांभाळावेत का वस्तू काय घेतलेले खरेदी केले ते सांभाळावेत आणि हेल्मेट कुठून सांभाळायचं? आज तर या बीड शहरामध्ये रस्त्याची एवढी दुर्दशा झालेली आहे आणि हे पोलीस प्रशासन सर्वसामान्यांना वेठीस धरून पाचशे पाचशे रुपयाच्या पावत्या हे हेल्मेटच्या नावाखाली फाडण्यात येत आहेत. या बीड शहरामध्ये अवैध धंदे, गुटक्या गुटखा असेल, मटका असेल, दारू असेल, याकडे पोलीस प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि या हेल्मेटच्या सक्तीमध्ये सर्वसामान्यांना वेठीस धरण्याचं काम हे पोलीस प्रशासन करत आहे. यासाठी आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयास आणि इथून आम्ही एस पी ऑफिसमध्ये जाऊन एस पी साहेबांना रीतसर भेटून हे निवेदन देणार आहोत. जर ही मागणी संभाजी ब्रिगेडची त्यांनी जर मान्य केली नाही तर या येत्या काही दिवसामध्ये आम्ही बीड शहर आणि ग्रामीण भागातील सर्वसामान्य लोकांना संघटित करून प्रशासनाच्या विरोधामध्ये, या हेल्मेट सक्तीच्या विरोधामध्ये आणि इतर काही जे घटना बीड शहरामध्ये होत आहेत या घटनेच्या विरोधामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करणार आहोत, अशी मागणी आम्ही या ठिकाणी आज संभाजी ब्रिगेड सामाजिक संघटनेच्या वतीने केलेली आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत आहेत हेल्मेट वापरणारे अ, दुचाकी स्वार. सर, तुम्हाला या हेल्मेट बद्दल काय वाटतं, नेमकं वापर वापरताय तुम्ही, याचा त्रास होतोय की योग्य आहे वापर?
नाही, खूपच त्रास होतोय, कारण ग्रामीण भागामध्ये रस्ते काही व्यवस्थितशीर नाही त्याची. आम्हाला आता हे जवळपास पंचेचाळीस किलोमीटरवरून इथं बीडपर्यंत आलेलो आहे. हे रस्त्याचा बी आणि इथं आल्यानंतर हे हे असं सांभाळण्याची एक अडचण होती, कुठं ठेवता येत नाही, चोरी होती. इथं आल्यानंतर हे आम्ही आमचे कामं करावं का ह्याला सांभाळत बसावं, खूप खूप त्रास आहे.
ओके. आज जी संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती निवेदन देण्यात आलंय की हेल्मेट सक्ती अ, बंद करण्यात यावी, अ, जे काही बीड बीडमध्ये चालू आहे ते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
याच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर कबीरदास म्हणतात ना एका जागेवर की गांडू भडवे रणछडे मर्दो के बेहाल, पतिव्रता भूकन मरे पेडे खाई छिनाल. म्हणजे हे प्रशासन सर्वसामान्य माणसाला वेठीस धरून यांना विनाकारण त्रास देण्याचं काम करत आहे. कारण प्रशासनाचा कारभार म्हणजे गधों के बाजार में घोडो का व्यापार. म्हणजे नेमकं यांना काय काय चालू आहे या शहरामध्ये हे कळत नाही. आता सामान्य माणसं माणूस कुणी जर हॉस्पिटलला चाललाय, कुणी जर भाजी मंडईमध्ये चाललाय, वैयक्तिक त्याच्या इमर्जन्सी कामासाठी चाललाय, हे विनाकारण त्या माणसाला अडवतायत, त्याच्याकडं बळजबरी पावती फाडल्या जात आहेत. कायदा सुव्यवस्था, कायदा राबवण्याबद्दल आमचं त्यांना काहीच विरोध नाही, परंतु हे माणसं इकडचे जे आहेत मटक्यावाले, इकडचे कोकणावाले जे गहू तांदूळ चोरून घेऊन जातात आहे, त्याच्यानंतर जे काही जी काही गुन्हेगारी होती ही गुन्हेगारी न थांबवता हे गुन्हेगार मोकळ सोडून विनाकारण सामान्य माणसाला माणसाच्या मागेही लागले ते.
या नाही
परंतु संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी एवढं सांग सांगल की हमारा कत्ल कर दो कोई शिकवा ना होगा, हमें धोखा दे दो कोई बदला ना होगा, अगर आँख उठी ये आम जनता पर तो फिर तलवार उठेगी, कोई समझौता ना होगा.
हां.